नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे. आज आपण बघणार आहोत मटण बिर्याणी, रसरशीत अशी मटण बिर्याणी. मी नाव बोलताच माझ्या तोंडाला पाणी सुटलं आहे. तर इतकी ही बिर्याणी जी आहे ती मस्त होते आणि एकदम सोप्या पद्धतीमध्ये आहेत. जे पदार्थ साहित्य जे लागणार आहेत ते पण एकदम सोपे, सिंपल आणि आपले घरात अवेलेबल असणारे साहित्य आहेत. तर मग बघूया आपण आता बिर्याणीसाठी लागणारे साहित्य, ते पण मटण बिर्याणीसाठी लागणारे साहित्य. तर चला तर मंडळी, आपण मटण बिर्याणीसाठी लागणारे साहित्य आता बघून घेऊया. हे बघा, हे आहे अर्धा किलो मटण. हे मी चांगलं तीन ते चार पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. मटणवाल्याला आपण सांगायचं आहे की बिर्याणीसाठी मटण हवं आहे, तर ते बरोबर पीसेस करून आपल्याला देतात. आता इथे हे या प्लेटमध्ये मी सगळे मसाले ठेवलेले आहेत. काय काय मसाले आहेत ते तुम्हाला मी सांगते. सर्वात प्रथम हे आहे जिरा पावडर. ही जी आहे ती एक ते दीड दीड टेबलस्पून जिरा पावडर आहे. हे चवीनुसार मीठ आहे. हा आपला गरम मसाला आहे तो दीड टेबलस्पून आहे. ही लाल मिरची पावडर आहे, ही पण सेम दीड टेबलस्पून आहे. हा जो आहे आपला चिकन मसाला आहे, एव्हरेस्टचा चिकन मसाला जो असतो तो आहे, तो पण दीड स्पून आहे. ही हळद आहे, ही स्लीट केलेली दोन मिरची आहे, अशी कोथिंबीर आहे, हा पुदिना आहे थोडाफार, ही अद्रक लसूणची पेस्ट आहे, ही घरी केलेली अद्रक लसूणची पेस्ट आहे. नाईंटी नाईन पर्सेंट तुम्ही तीच वापरा, बाहेरची बाजारातली अद्रक लसूणची पेस्ट वापरू नका, कारण म्हणजे जी घरी बनवलेली जी टेस्ट असते ती बिर्याणीला एकदम वेगळीच चव आणून देते, म्हणून घरी बनवलेली अद्रक लसूणची पेस्ट वापरा. हे दही आहे, जो आपला छोटा दहा रुपयाचा डब्बा असतो ना तेवढे ते दही आहे. हे तांदूळ घेतलेले आहेत मी, बासमती लाँग राईस, इंडिया गेटचा जो रा राईस आहे तो मी घेतलेला आहे, तो दोन मापं घेतलेली आहेत मी. आणि हा बारीक चिरलेला कांदा आहे, हा बारीक चिरलेला जो कांदा आहे तो मीडियम आकाराचे तीन कांदे घेतलेले आहेत. असं हे सगळं साहित्य आहे. तर आता आपण सर्वात प्रथम हे जे मटण आहे या मटणाला आपण हे सगळं जे जिन्नस म्हणजे हे आपले मसाले जे आहे ते सगळं ह्याच्यामध्ये एकत्र करायचे आहेत आणि मग आपण ते त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा, आपण ही अशी भरपूर सारी याच्यामध्ये कोथिंबीर टाकलेली आहे, दोन मिरच्या आपण अशा टाकलेल्या आहेत. त्याच्यानंतर हे जे सगळे मसाले आहेत ना हे सगळे आपण एकत्र करून घ्यायचे आहेत. हे बघा, हे सगळे आपण एकत्र याच्यामध्ये टाकलेले आहेत. पुदिना टाकला आहे, त्याच्यानंतर ही दही टाकला आहे आणि ही जी आहे अद्रक लसूणची पेस्ट टाकली आहे. ठीक आहे, आता हे सगळे जिन्नस आपण ह्याच्यामध्ये एकत्र करून घ्यायचे आहेत.
तर बघा, हे सगळे मी जिन्नस ह्याच्यामध्ये एकत्र करून घेतलेलं आहे. आता हे चांगलं आपण एकत्र केलेलं आहे आणि आता हे आपण मॅरिनेशनसाठी ठेवायचं आहे. सम एक तास तरी, एक ते सव्वा तास तरी आपण हे आता मॅरिनेशनला ठेवायचं आहे. की तुम्ही हे जे जिन्नस जे आहे ते तुम्ही जास्तीत जास्त जेवढं तुम्ही ठेवणार मॅरिनेशनला तेवढं हे तुम्हाला चांगलं फ्लेवर देणार आहे. सो तुम्ही तीन तास ठेवा, चार तास ठेवा, पण आता माझ्याकडे कमी टाईम असल्यामुळे मी एक ते दीड तास हे ठेवणार आहे. तर आता हे आपण मॅरिनेशनला ठेवूया, त्याच्यानंतरची प्रोसेस आपण आता बघूया. हे बघा, आता हा मी बासमती तांदूळ घेतला होता, इंडिया गेटचा तांदूळ आहे हा, हा लॉंग राईस आहे. आता हे मी दोन वाट्या घेतला होता. आता हे मी ह्याच्यामध्ये पाणी घालणार आहे आणि भिजत ठेवणार आहे. हा पण तांदूळ जो आहे, जसं मी मटण मॅरिनेशन करून ठेवलेलं आहे एका तासासाठी, तसंच आता हा तांदूळसुद्धा मी एका तासासाठी भिजत ठेवणार आहे. आता आपण स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये बऱ्यापैकी पाणी घालून तो भिजत ठेवायचा आहे. हे बघा, भरपूर असं पाणी घालून मी हा राईस जो आहे तो भिजत ठेवलेला आहे. म्हणजे बघा, ह्याच्या आतमध्ये मी कमीत कमी चार ते पाच बोटं जातील इतकं पाणी घालून मी भिजत ठेवलं आहे. जेवढं तुम्ही पाणी घालून हे भिजत ठेवाल ना तेवढा तो चांगला मुरला जातो, म्हणून जास्त पाणी घालून ते भिजत ठेवायचं आहे. तर मंडळी, आपण आता मॅरिनेशनला मटण ठेवलं आहे, भात पण आपण भिजत ठेवलेला आहे. तर आता आपण जी आहे ना ती बरिस्ताची तयारी करणार आहोत. बरिस्ता म्हणजे काय, तर तो जो कांदा, तळलेला कांदा असतो ना त्याला बरिस्ता असं म्हणतात. तर आपण त्याची तयारी करणार आहोत. तर आता बघ, या टोपामध्ये मी दोन ते तीन मीडियम आकाराचे कांदे चिरलेले आहेत, उभे उभे पातळ चिरलेले आहेत आणि त्याला मी एक पाच मिनिटापर्यंत आहे ना मीठ लावून ठेवलं होतं. चिमूटभर आपलं मीठ टाकून त्याला ठेवलं होतं मी. आणि आता काय करायचं आहे आपल्याला, या कांद्याला मीठ लावून जे ठेवलं होतं ना, तर या कांद्याचं मीठ आपल्याला सगळं काढून दा-, टाकायचं आहे. मी तुम्हाला दाखवते आता कसं करायचं आहे ते. हे बघा, हा जो कांदा होता ना, ह्या कांद्यामध्ये जे पाणी असतं ते सगळं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. दिसत असेल तुम्हाला आता की हे बघा, हे सगळं पाणी पिळून काढायचं आहे. ते जेवढं तुम्हाला ड्राय करता येईल तेवढं ते ड्राय करायचं आहे. आणि इथे टिश्यू पेपर ठेवायचा आहे आणि टिश्यू पेपरवरती हे असं स्प्रेड करून ठेवायचं आहे. तुम्ही, अ, टिश्यू पेपर नसेल तर, अ, सुती कापड ठेवलं तरी चालेल. अशा पद्धतीने मी सगळ्या कांद्याचं हे पाणी जे आहे ते काढून घेते आता. हे बघा, हे मी असं स्प्रेड करून ठेवलेलं होतं आणि आता हे मी टिश्यूने थोडं थोडं असं टॅप करून घेणार आहे. म्हणजे ह्याच्यामधलं जे पाणी आहे ते सगळं ड्राय, म्हणजे कांदा हा जो आहे आपल्याला पूर्ण ड्राय करायचा आहे. मग आपला बरिस्ता जो आहे म्हणजे तळलेला जो कांदा आहे तो चांगला असा कुरकुरीत होतो. हे बघा, आणि हे, अ, दहा मिनिटासाठी पंख्याच्या हव्याखाली ठेवायचं आहे, ड्राय करून द्यायचं आहे.
हे बघा, हे मी एक छोटं पातेलं ठेवलं आहे, त्याच्यामध्ये आता मी बऱ्यापैकी तेल घातलेलं आहे. बऱ्यापैकी म्हणजे तीन ते चार टेबलस्पून मी तेल घातलेलं आहे आणि ते तेल आता मी तापवून देत आहे जरा. तोपर्यंत माझा हा जो कांदा आहे तो मी पंख्याखाली चांगला ड्राय करून घेतलेला आहे. तुम्हाला तो कोरडा करायचा असेल तर तुमचं अगोदर जर प्रिपरेशन असेल तर तो कांदा तुम्ही उन्हामध्ये जर सुकवलात ना तरी पण तो चांगला ड्राय आणि कुरकुरीत होतो. आता मी हे गरम करायला ठेवलं आहे. बघा, आता ह्याच्यामध्ये मी थोडा कांदा घालणार आहे. हे बघा, आणि तो आता चांगला मी त्याला मस्त असं भाजून तरी तळून घेणार आहे. प्लस त्याला असं मस्त असं स्मोक पण येणार आहे. बघा तुम्ही आता, हे बघा, तुम्ही आता बघत असाल आपला कांदा आता चांगला तळला जात आहे. मस्तपैकी असे गोल्डन ब्राऊन कलरचा होत आहे तो आता. पटकन एकदा तेल तापलेलं असेल तर तुमचा कांदा हा पटकन असा गोल्डन ब्राऊन कलरचा होणार आहे. आता हा आपण काढून घेणार आहोत. अशाच पद्धतीने आपण दुसरा कांदा घालणार आहोत. हे बघा, तो पण आता असाच तळून घेणार आहोत. बरेच जण बोलतात की लेयरची बिर्याणी करताना भरपूर असे कष्ट करावे लागतात, परत कांदा असं तळून घ्यावा लागतो वगैरे असं. पण ठीक आहे, तळून घ्यावा लागतो, थोडीशी मेहनत आहेच, पण तरी पण हे इझी पद्धतीने होतं. आणि कांदा हे तुम्ही अशा पद्धतीने जर केलात ना, पहिलं तेला मीठ लावून ठेवायचं आणि नंतर त्याचा कांदा कांद्याचं पाणी सगळं पिळून काढायचं, तर तुमचा कांदा लवकर भाजला जातो आणि खुसखुशीत पण होतो. तर ही ट्रिक तुम्ही लक्षात ठेवा आणि त्या पद्धतीने तुम्ही आता करून बघा आणि तुमचा कांदा असा कुरकुरीत पण होणार आहे. बघा, आता हा पण कांदा आपला भाजायला चालू झालेला आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपला कांदा एकदम असा कुरकुरीत असा कडक झालेला आहे. हे बघा, तुम्ही बघत असाल, आणि जास्त ऑइल पण त्याला राहिलेलं नाहीये. मस्त असं कडक कुरकुरीत झालेलं आहे. आता बघा, आता हे जे तेल उरलेलं आहे ना ते आपण कसं युटिलाइज करायचं आहे. हे बघा, आपल्या मटनला आपण चांगल्यापैकी मॅरिनेशन दीड तास आपण ठेवलं होतं. आता आपण गॅसवरती एक कुकर ठेवला आहे आणि त्या कुकरमध्ये आता आपण तेल घालणार आहोत. हे बघा, तीन ते चार टेबलस्पून इतकं आपण तेल घालणार आहोत. आणि त्याचबरोबर त्याचं ते बरिस्ताचं जे आपलं तेल उरलं होतं, म्हणजे तळलेल्या कांद्याचं तेल, मग काय करायचं असा आपण विचार करतो, तर ते पण तेल आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. असं पण बिर्याणीला आणि मटण बिर्याणीला वगैरे तेल जास्तच लागतं, पण मी पहिलं अगोदर तीन ते चार टेबलस्पून घातला आणि त्याच्यानंतर हे बरिस्ताचं जे तळलेल्या कांद्याचं तेल आहे ते पण मी त्याच्यामध्ये घातलेलं आहे. आता ते तेल चांगलं गरम होऊन द्यायचं आहे.
हे बघा, आपलं आता तेल जे आहे ते चांगलं गरम झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. तीन मीडियम आकाराचे कांदे आहेत ते घातलेले आहेत आणि आता ते चांगले म्हणजे चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे कांदा. आता हे बघा, गोल्डन ब्राऊन कलरचा होईपर्यंत तो चांगला असा भाजून घ्यायचा आहे त्याला. हे बघा, तुम्ही बघत असाल आता आपला कांदा हा लालसर व्हायला चालू झालेला आहे. कांदा थोडासा गोल्डनिश ब्राऊन कलरचा होऊन द्यायचा आहे आणि गोल्डनिश ब्राऊन कलरचा झाल्यावरती पुन्हा एकदा आपण ह्याच्यामध्ये हे थोडा बघा एक टेबलस्पून इतका चिकन बिर्याणी मसाला, इधर मटन बिर्याणी मसाला आपण परत घालणार आहोत थोडासा. हा आपण जास्त करून खडे मसाले घालणार नाही आहोत कारण ते दाताला येतात. फक्त आपण भात शिजवण्याच्या वेळेला खडे मसाले घालणार आहोत, अदरवाईज आपण खडे मसाले ह्याच्यामध्ये घालणार नाही आहोत. तर ह्याच्यामध्ये सगळे प्रकारचे मसाले मिक्स आहेत म्हणून हा परत मी घातलेला आहे. त्याच्यानंतर धना पावडर परत थोडी घालायची आहे. त्याच्यानंतर थोडासा परत गरम मसाला घालायचा आहे. पहिला आपण दीड दीड स्पून घातला होता, आता एक एक स्पून घालायचा आहे. लाल मिरची पावडर घालायची आहे आणि हे जे जिन्नस आहे ते सगळे एकत्र करून घ्यायचे आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये मीठ घातलेलं नाही आहे कारण आपण मॅरिनेशनच्या वेळेला ऑलरेडी मीठ टाकलेलं होतं, म्हणून आता आपण मीठ टाकणार नाही आहोत. परत भातामध्ये पण आपण थोडंसं मीठ घालणार आहोत कारण मॅरिनेशनच्या वेळेला बऱ्यापैकी मीठ घातलेलं आहे. पाहिजे असेल तर तुम्ही चवीसाठी थोडंसं मीठ घालू शकता. हे बघा, हा मसाला आपला चांगला असा फ्राय झालेला आहे. आता आपलं जे मॅरिनेशनला आपण मटण ठेवलं होतं हे वालं, ते सगळं आपण आता ह्याच्यामध्ये टाकणार आहोत आणि हे मस्तपैकी असं आपण एकजीव करून घेणार आहोत आता हे मटण. हे बघा, हे मटण आपण एकजीव मस्तपैकी करून घेतलेलं आहे. इतका जबरदस्त सुगंध सुटलेला आहे ना की तुम्ही विचार पण नाही करू शकत. असं वाटतं मला आत्ता मी लगेच गरम गरम प्लेटमध्ये सर्व करून जेवायला बसावं, इतका मस्त सुगंध सुटलेला आहे. आता हे चांगलं असं आपण एकजीव करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मटण खाली चिटकायला नको म्हणून थोडंसं पाणी घालायचं आहे, असं चारी कोपऱ्याला हे करून. जास्त पाणी घालायचं नाही आहे, थोडंसंच पाणी घालायचं आहे.
आणि ह्याच्या गार्निशिंगसाठी आपण थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत. मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता कुकरची शिट्टी लावून चार शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. हे बघा, आता ह्याच्यामध्ये मी एक कढई ठेवली आहे गॅसवर आणि त्याच्यामध्ये मी अर्धे कढईपर्यंत पाणी घातलेलं आहे, म्हणजे पाच ते सहा वाट्या पाणी घातलेलं आहे. बघा, ही जी माझी वाटी आहे ह्याच्यामध्ये दोन वाटी मी भात घेतला होता, तर तसंच मी सहा वाटी पाणी घातलेलं आहे याच्यामध्ये. आता त्याच्यामध्ये मी हे खडे मसाले घालणार आहेत. तीन ते चार लवंगा, काळी मिरी, दालचिनी आणि तमालपत्र हे मी त्याच्यामध्ये घालणार आहे. आणि आता हे पाणी थोडंसं एक उकळी काढून देणार आहे त्याला. तोपर्यंत आपण इथे आता हा भात जो आहे ह्याच्यातलं पाणी सगळं निथळून घेतलेलं आहे आणि ड्राय करून घेतलेला आहे. आता हा भात आपण तो भात आपल्याला ते पाणी उकळल्यावर त्याच्यामध्ये घालायचा आहे. हे बघा, आता हे पाणी आपलं गरम झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये हा जो भात आहे तो आपण घालायचा आहे आणि तो चांगला आपल्याला सेवन्टी टू एट्टी पर्सेंट आपल्याला तो उकळवून द्यायचा आहे. म्हणजे कमीत कमी सात ते आठ मिनटं आपण हा भात शिजवून घ्यायचा आहे. जास्त त्याला ढ-, ढवळायचं नाही, जेणेकरून तो भात अक्काच राहिला पाहिजे, जास्त ढवळून नाही घ्यायचं आहे. हे बघा, seventy percent seventy to eighty percent आपला भात शिजलेला आहे. हे बघा, तुम्हाला असा लांब लांब तो भात दिसत असेल, तुटलेला नाही आहे भात, लांबच भात असला पाहिजे. आता आपण त्या मटनच्या ह्याच्यामध्ये त्याला मॅरिनेशन चांगलं करणार, लेअर देणार आहोत. बघूया आता आपण. हे बघा, अशा पद्धतीने आपलं मटण जे आहे ते मस्त असं, अ, शिजलेलं आहे. हे बघा, तुम्ही बघत असाल आता छान, जास्त गीर पण झालेलं नाही. मटणसुद्धा एक, अ, eighty five to ninety percent शिजलेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी भाताचा लेअर लावणार आहे, तर ते त्याच्यानंतर आपण परत पाच ते सात मिनिटासाठी ठेवणार आहे, तर ते आता परत शिजणारच आहे. तर आता आपण भाताचा लेअर याच्यावरती लावूया. हे बघा, असा थोडा थोडा करत भाताचा लेअर आपण ह्याच्यामध्ये लावायचा आहे. असं एकसारखा एकजीव असा करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी सगळा भाताचा लेअर आता लावून घेते.
हे बघा, अशा पद्धतीने आपण आता हा भाताचा पूर्ण थर एकसारखा असा करून घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण थोडीशी पुदिना घालणार आहोत, त्याच्यानंतर कोथिंबीर घालणार आहोत. गार्निशिंग असं करायचं आहे त्याला. थोडासा हा भाजलेला जो कांदा आहे तो पण आपण घालणार आहोत. आणि आपला जो चिकन मसाला आहे तो पण आपण थोडासा स्प्लिट करून घेणार आहोत त्याच्यामध्ये. थोडासाच घालायचा आहे, जास्त नाही घालायचा आहे. हे बघा, किती अतिशय सुंदर असं दिसत आहे बिर्याणीचं. आणि आता हे जे पाणी होतं आपलं, जे आपण भात शिजवला होता त्याचं पाणी आपण थोडंसं थोडंसं याच्यामध्ये घालायचं आहे, जास्त नाही घालायचं आहे, थोडं थोडंसं साईडने साईडने घालायचं आहे. आणि आपण आता हे तूप जे आहे ते एक ते दीड टेबलस्पून घालायचं आहे. आणि मीडियम गॅसवरती हे पाच ते सात मिनटं आता शिजवून घ्यायचं आहे. ह्याचं कुकरचं जे वरचं झाकण आहे त्याला लॉक नाही करायचं आहे, तुम्ही ते तसंच ठेवायचं आहे विदाऊट लॉक करता. ठीक आहे. बघा, ह्याच्यामध्ये जे आहे ना तुम्ही केसरसुद्धा घालू शकता, पण केसर हे सगळ्यांकडेच अवेलेबल असतं असं नाही आहे. म्हणून मग आपण काय करायचं आहे की आता मी हे बघा ह्याच्यामध्ये आहे ना थोडीशी हळद घातली आहे आणि हळद घालून त्याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे, त्याचं मी पाणी बनवलं आहे. नॅचरल पद्धतीने आपण कलर आणायचा आहे आणि तो आपण असं साईड साईडने टाकायचा आहे. हे बघा, हे हळदीचं पाणी जे आहे ना ते म्हणजे केसर कसं सगळ्यांकडेच अवेलेबल असतं असं नाही आहे ना, म्हणून. आणि आता आपण काय करायचं आहे की ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. आयदर तुम्ही कुकरचं जे तुमचं भांडं आहे ते तुम्ही लॉक नाही करायचं आहे, ते तुम्ही असंच हे करून मीडियम गॅसवरती ठेवून द्यायचं आहे. हे बघा, एक दहा मिनिटानंतर मी आता हे ओपन केलेली आहे. किती मस्त आणि अशी चमचमीत रसदार अशी बिर्याणी माझी रेडी झालेली आहे. हे बघा, मी तुम्हाला दाखवते, एकदम छान अशी बिर्याणी माझी रेडी झालेली आहे. आता मी सर्व करून दाखवते तुम्हाला. हे बघा, अशा पद्धतीने एक मस्त अशी चवदार रसदार बिर्याणी आपली रेडी झालेली आहे. अतिशय दिसायला सुंदर दिसत आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा आणि आजची तुम्हाला ची मटन बिर्याणीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून मला सांगा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपण पुन्हा एकदा भेटूया. Till then take care, bye.